नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 जून 2024 आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. मेथी भाजी 22 रुपये ते 25 रुपये पेंडी. शेपाची भाजी 20 रुपये पेंडी आज गेलेली आहे, 20 रुपये पेंडी. देशी कोथिंबीर 20 रुपये ते 22 रुपये पर भेंडी दर भेटलेला आहे, 20 रुपये ते 22 रुपये पर भेंडी. शेवगा शेंग एक नंबर साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे, 60 रुपये ते 70 रुपये किलो. फ्लॉवर एक नंबर साधारणतः 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे, 30 रुपये ते 35 रुपये किलो. भेंडी एक नंबर साधारणतः 45 ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज भेंडीला, 45 ते 50 रुपये किलो. ककडी साधारणतः 30 रुपये ते 32 रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला, 30 रुपये ते 32 रुपये. आणि दोन नंबर ककडी साधारणतः 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे, 20 रुपये ते 25 रुपये किलो दुधी भोपळा. हिरवा वांग एक नंबर क्वालिटी 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज वांग्याला, 25 रुपये ते 30 रुपये किलो. ढोबळे एक नंबर साधारणतः 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे, 30 रुपये ते 35 रुपये किलो. गवार 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज गवारला, 60 रुपये ते 70 रुपये किलो. कोबी एक नंबर साधारणतः 16 रुपये ते 18 रुपये किलो दर भेटलेला आहे, 16 रुपये ते 18 रुपये किलो. देशी मिरची साधारणतः 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे देशी मिरची, 55 रुपये ते 60 रुपये किलो. पोपटी मिरची साधारणतः 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 50 रुपये ते 55 रुपये किलो.
एक नंबर टोमॅटो साधारणतः 25 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. 25 रुपये ते 27 रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो साधारणतः 17 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटला आहे. 17 रुपये ते 20 रुपये किलो. कारलं एक नंबर साधारणतः 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. साधारणतः 45 रुपये ते 50 रुपये. ओली शेंग साधारणतः 35 रुपये ते 37 रुपये किलो रेंज चालू आहे. 35 रुपये ते 37 रुपये किलो. एवढा शेंग साधारणतः 90 रुपये ते 100 रुपये किलो रेंज चालू आहे. 90 रुपये ते 100 रुपये किलो. लाल वांग साधारणतः 22 रुपये ते 25 रुपये किलो रेंज चालू आहे. 22 रुपये ते 25 रुपये किलो. दोडका एक नंबर दोडका साधारणतः 50 रुपये ते 60 रुपये किलो रेंज चालू आहे. 50 रुपये ते 60 रुपये किलो. कच्चा लिंबू साधारणतः 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि लाल लिंबू 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर कलिंगड साधारणतः 11 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. 11 रुपये ते 13 रुपये किलो. खरबूज एक नंबर साधारणतः 13 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 13 रुपये ते 15 रुपये किलो.